भुगावमधील फॉरेस्ट ट्रेल टाउनशिपमध्ये अनेक बेकायदेशीर पणे जे कामं आणि फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आता आपल्यासोबत तेथील नागरिक आहेत. या नागरिकांनी PMRDAवर देखील अनेक गंभीर आरोप केलेले आहेत की या सगळे बेकायदेशीरपणे जे कामं करण्यात आलेले आहेत त्याला PMRDAची साथ असल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे बरं की ज्यासाठी तुम्ही हातात बोर्ड घेताय?
हो, नमस्कार. माझं नाव उदय कुलकर्णी, मी फॉरेस्ट हिलचा रहिवाशी आहे. बिल्डरने परांजपे कन्स्ट्रक्शन स्कीम लिमिटेड या बिल्डरने फॉरेस्ट हिलमध्ये आधी विकलेल्या जागा पब्लिक गार्डन म्हणून डिक्लेअर करून लोकांची फसवणूक केलेली आहे. याबद्दल त्यांनी खोटी अफिडेविट पण सादर केलेली होती आणि त्यानंतर टाउनशिपच्या नियमाप्रमाणे 35 एकर जमिनीमध्ये त्यांना गार्डन आणि प्लेग्राऊंड तयार करून रहिवाशांच्या सोयीकरता देणं गरजेचं होतं. नियमानुसार ते त्यांना ते बांधील होतं. आज अखेर त्यांनी 1 एकर जागासुद्धा सोडलेली नाही आणि या सर्व गार्डन आणि प्लेग्राऊंडच्या जागामध्ये PMRDच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून अनधिकृतपणे बिल्डिंगा बांधून त्यातले फ्लॅट्स लोकांना विकणं सुरू आहे. याबद्दल आम्ही PMRDच्या आयुक्तांकडे तक्रार करूनसुद्धा त्यांनी ही अनधिकृत व बेकायदेशीर कामे थांबवलेली नाहीत. Thank you.
PMRDAला तुम्ही बोलले आहात का? त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं?
हे बघा, PMRDAकडे आम्ही कंप्लेंट केलेली आहे, त्यांची एक ऑर्डर पण आलेली आहे. त्या ऑर्डरप्रमाणे त्यांनी काय काय सांगितलेलं आहे की बिल्डरनी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, पण त्याची डेट पण गेलेली आहे. ते 6 नोव्हेंबरपर्यंत झालं पाहिजे होतं. आता ह्याच्या पुढे काय, जर बिल्डरनी PMRDAचं ऐकलं नाही तर त्याच्या पुढे काय शिक्षा देणार आहे PMRDA, हा आमचा त्यांच्यासाठी प्रश्न आहे. नुसतं त्यांच्यावर एक छोटी फाईन देणार आहे आणि बिल्डर हे जे इलिगली बांधले गेलेले अपार्टमेंट्स आहेत लोकांना विकत बसू दे आणि मग तो त्यांचा प्रॉब्लेम आहे की PMRDAनी काहीतरी घेतला पाहिजे. आणि म्हणून आमची अशी अपेक्षा आहे की PMRDAनी बिल्डरला वर्क स्टॉप ऑर्डर इश्यू केली पाहिजे की काम थांबवा, इलिगल काम आणि कन्स्ट्रक्शन बंद करा. ते त्यांनी कधी, कारण ते त्यांच्या राईट्समध्ये आहे की ते हे करू शकतात. तर आमची हीच अपेक्षा आहे की त्यांनी अशी ऑर्डर देऊन ह्या इलिगल कामांचं पुढे वाढू देऊ नये.
आतापर्यंत किती एकरमध्ये इलिगल कामं झाली
साधारण 35 एकरमध्ये, कारण 35 एकर ओपन स्पेस असली पाहिजे, सोडली पाहिजे, ती त्यांनी एकही एकर ओपन स्पेस सोडलेली नाही आहे.
आणि किती एकर जमीन आहे तिथे?
तशी ओव्हर 191, म्हणजे ते वाढत वाढत राहतं, पण अराउंड 180 195 एकरची फॉरेस्ट हिल्स टाउनशिप आहे पूर्ण.
आता काय एकंदरीत मुख्य मागण्या आहेत तुमच्याकडं?
आमच्या मागणी आहेत की जे PMRDAनी ऑर्डर काढलेली आहे ती बिल्डरनी फॉलो नाही केली तर त्यांच्या अगेन्स्ट काहीतरी कारवाई केली पाहिजे. तसंच आम्ही अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडे जातो की त्यांनी पण काहीतरी केलं पाहिजे, कारण ते PMRDAचे वरचे आहेत. आणि जर तिकडेही आम्हाला काही न्याय नाही मिळाला तर मग आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दायर करू.
बरं, नक्कीच आपण बघू शकतो की PMRDA follows government regulation, not builders wishes अशा प्रकारचे अनेक बोर्ड जे आहेत ते तिथले नागरिक इथं पुण्यामध्ये घेऊन आलेले आहेत. तिथला जो सगळा एकंदरीत प्रकार आहे तो त्यांनी पत्रकार परिषद घेऊन उघड केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणात पुढे काय होतं, PMRDAकडून कोणती कारवाई केली जाते का, की PMRDAच याला सगळी पुष्टी करत आहे किंवा एक साथ देत आहे, हे आता एकंदरीत पुढे चौकशी केल्यावरच समोर येईल. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.